18 डिसेंबर रोजी अल्पसंख्याक दिन सर्व अल्पसंख्याक समुदायाने व्यापक स्वरूपात साजरा करावा, असे आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांचं आवाहन. 18 डिसेंबर रोजी साजरा होणाऱ्या अल्पसंख्याक दिनाच्या पूर्वतयारीसाठी महापालिका आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार आणि उपायुक्त राहुल रोकडे यांच्या उपस्थितीत महापालिका नियोजन बैठक संपन्न झाली. या बैठकीत आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांनी शासनाकडून अल्पसंख्याक समुदायासाठी असणाऱ्या विविध योजनांची माहिती सर्वांना दिली. यावेळी उपस्थितांनी शासनाच्या संस्था अल्पसंख्याक समाजासाठी योजना राबवित असल्याने सर्व विभागाच्या उपस्थितीत बैठक घेण्यात यावी, अशी सूचना मांडली. यावर आयुक्त पवार यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाशी संपर्क साधून लवकरच संयुक्त बैठक घेण्याची ग्वाही दिली. याचबरोबर अल्पसंख्याक समाजासाठी महापालिकेमार्फत विशेष तरतूद करण्याची मागणी सर्वांनी केली. यावर महापालिकेकडून येणाऱ्या बजेटमध्ये अल्पसंख्याक निधीबाबत विचार करण्याचं आश्वासन दिले. यावेळी अल्पसंख्याक समुदायामधील सर्व घटक, यामध्ये जैन, बौद्ध, मुस्लिम, ख्रिश्चन व अन्य समुदायाने 18 डिसेंबर 2023 रोजीचा अल्पसंख्याक दिन व्यापक स्वरूपाने साजरा करण्याचं आवाहन आयुक्त सुनील पवार, उपायुक्त राहुल रोकडे यांच्यासह सर्वच समाजाच्या समुदाय प्रमुखांनी केलं. या बैठकीस अल्पसंख्याक प्रतिनिधी माजी महापौर सुरेश पाटील, माजी नगरसेवक अय्याज नायकवडी, श्वेता वाघमारे, अयुब बारगीर, करीम मेस्त्री, गब्रियल तिवडे, आसिफ बावा, उमर गवंडी, अकबर शेख, सनी धोत्रे, तोहिद फकीर, नितीन कांबळे, ताजुद्दीन शेख, विनोद मोरे, सभा नायकवडी, प्रतीक कांबळे, सुजाता पवार, नरसगोंडा पाटील, बाळासो शिरोटे, युनुस चाबुकस्वार यांच्यासह अल्पसंख्याक समाजाचे प्रतिनिधी उपस्थित होते. पत्रकार राजेंद्र शिंदे, G NEWS MARATHI.